फ्रेंड्स, मी प्रोफेसर VM Kulkarni. आज मी तुमच्यासमोर आलेलो आहे. जे एक्झाममध्ये पास होणारे विद्यार्थी आहेत, तर हे विद्यार्थी कुठल्या स्ट्रॅटेजीने पुढे सरकतात किंवा ह्या मुलांची स्ट्रॅटेजी काय असते आणि ह्याच स्ट्रॅटेजी फॉलो केलं तर तुम्ही कधीही फेल होऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे त्या स्ट्रॅटेजी मला तुमच्याशी डिस्कस करायची. आमचे एक प्रिन्सिपल आहेत प्रोफेसर SR Upasani sir. तर SR Upasani सरांनी काही कन्सेप्ट मुलांना दिली होती, त्याच्यातली एक कन्सेप्ट मला आवडली होती. तर ती कन्सेप्ट होती दिया कन्सेप्ट. आता दिया कन्सेप्ट काय आहे? दियाचं स्पेल जे त्यांनी केलं होतं, त्याचं स्पेलिंग त्यांनी असं केलं होतं DIA, दिया. पहिला D stand for dream, दुसरा I stand for imagine आणि तिसरा A stand for achieve it. म्हणजे तुम्हाला कुठलीही गोष्ट आयुष्यामध्ये जी पाहिजे आहे, तर सगळ्यात आधी त्या गोष्टीचं स्वप्न बघा. तुम्हाला पास व्हायचं आहे तर ते पास झाल्याचं स्वप्न तुम्ही बघितलं पाहिजे. स्वप्न बघितल्यानंतर इमॅजिन करा की तुम्ही त्या स्वप्नापर्यंत पोचलेले आहात. हे तुम्ही एकदा इमॅजिन करा की नाही, बस मी पोचलोच आहे आणि मी पास झालेलोच आहे. आणि शेवटचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं की त्याला अचीव करायचं आपल्याला, त्या स्वप्नाला अचीव करायचं. जे मी <coughs> स्वप्न बघितलं, जे मी इमॅजिन केलं, त्याला मला अचीव करायचं आहे. मग हे मी अचीव कसं करेल? मग याच्यासाठी मला प्रॉपर प्लॅनिंग करणं हे फार गरजेचं आहे. मग आता मला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्लॅनिंग म्हणजे काय ते आधी नीट समजून घ्या. सगळ्यात आधी एका कागदावर जेवढे सब्जेक्ट तुमचे बॅक लागलेले आहेत किंवा जेवढे सब्जेक्ट तुम्हाला आता एक्झाम फेस करायचे आहे, हे सगळे सब्जेक्ट लिहून घ्या. हार्ड, इझी जे काही असतील ते सगळे सब्जेक्ट त्याच्या पुढे लिहा. आणि ते सब्जेक्ट लिहिल्यानंतर तुमच्याकडे किती दिवस शिल्लक आहेत, आपण एक फॉर एक्झाम्पल घेऊयात की समजा माझे 5 सब्जेक्ट आहेत आणि माझ्याकडे दिवस किती आहेत आत्तापासनं, जर आत्तापासनं काउंट केले तर आपल्याकडे कमीत कमी 50 दिवस, जास्तीत जास्त 50 दिवस आहेत. मग 5 सब्जेक्टसाठी 50 दिवस, एका सब्जेक्टसाठी 10 दिवस, बरोबर आहे. मग 10 दिवसांमध्ये एक सब्जेक्ट मला प्रिपेअर करायचा आहे. मग तो प्रिपेअर करत असताना एका सब्जेक्टमध्ये किती चॅप्टर असतात? 5 चॅप्टर असतात. एका चॅप्टरमध्ये किती टॉपिक असतात? 5 चॅप्टर आहे, म्हणजे 10 दिवसांमध्ये मला 5 चॅप्टर प्रिपेअर करायचे, तर 2 दिवसांमध्ये मला एक चॅप्टर प्रिपेअर करायचं आहे. तर एका चॅप्टरमध्ये टॉपिक किती असतात? ते असतात 10 टॉपिक असतात, बरोबर. म्हणजे 2 दिवसांमध्ये मला 10 टॉपिक प्रिपेअर करायचे, एका दिवसामध्ये मला 5 टॉपिक प्रिपेअर करायचे. मी हे कसलं सांगितलं? हे फक्त 5 सब्जेक्टचं. याच्यापेक्षा जास्त सब्जेक्ट ज्यांचे असतील त्यांनी त्यांचं प्लॅनिंग त्या पद्धतीने करायचं. मग आता हे तर काढलं तुम्ही, मग आता अभ्यास कसा करायचा, स्टडी कसा करायचा?
सगळ्यात महत्त्वाचं असतं की जे चॅप्टर तुम्ही एक चॅप्टर जे 2 दिवसांमध्ये वाचणार आहात तर ते चॅप्टर पूर्ण स्टडी करायचं, लर्न करायचं. मग ते काय करायचं? लर्न करायचं म्हणजे पूर्ण सगळं पाठ करत बसायचं का? नाही. त्याच्यासाठी काय करायचं की MSBTचे 4 क्वेश्चन पेपर घ्यायचे आणि ह्या चारही क्वेश्चन पेपरमध्ये पहिल्या चॅप्टरवर विचारले गेलेले जे काही प्रश्न असतील ते सगळे प्रश्न लिहून घ्यायचे आणि त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं त्या पहिल्या चॅप्टरमधनं वाचायचे. त्याच्यामध्ये काही नाही मिळालं, त्या नोट्समध्ये तुमच्याकडे नाही मिळालं तर तुम्ही MSBTचे मॉडेल सोल्युशन घ्या, त्या मॉडेल सोल्युशनमधनं ते उत्तरं घ्या. आणि दुसरी गोष्ट की जे सब्जेक्ट तुम्ही देणार आहात, जे काही तुम्ही लिस्ट केलेली सब्जेक्ट, ती त्या सगळ्या सब्जेक्टचं स्टडी मटेरियल तुमच्याकडे पाहिजे, त्याचे नोट्स पाहिजेत, त्याचे MSBTचे क्वेश्चन पेपर पाहिजे कमीत कमी 4 आणि MSBTचे मॉडेल सोल्युशन पण पाहिजे. हे सगळं मटेरियल तुमच्याकडे असेल तर तुम्ही अभ्यास प्रॉपरली करणार आहात. मग अभ्यास कसा करायचा? जे क्वेश्चन्स आहेत, जे थेरॉटिकल क्वेश्चन्स असतील ते एकदा वाचायचं. वाचल्यानंतर एकदा कळालं ठीक आहे, दुसऱ्यांदा वाचा, तिसऱ्यांदा वाचा, नाही कळत असेल तर वाचा त्याला कंटिन्युअसली 2, 3, 4 वेळेला वाचा. आणि तरी तुम्हाला कळतच नसेल मग तुमचा एखादा मित्र किंवा तुमचे एखादे चांगले शिक्षक असतील ना, त्यांच्याकडनं जाऊन त्याचा कन्सेप्ट समजून घ्या आणि त्याला तुमच्या लँग्वेजमध्ये लिहायला सुरुवात करा. आता तुमच्या लँग्वेजमध्ये म्हणजे काय की सर काही शब्द नाही आठवले, आम्ही मराठीत लिहिलं तर चालतं का? हो चालतं, पण मराठी म्हणजे देवनागरी लिपी नाही. काही कन्सेप्ट तुम्हाला लक्षात आहे पण तो कन्सेप्ट तुम्ही इंग्लिशमध्ये लिहू नाही शकत आहात. मग त्याचं जर तुम्ही मराठीमध्ये काही पार्ट लिहिला तर तोसुद्धा तुमचा कन्सिडर होतो चेक करताना. चेकरला ह्या क्लिअर कट इन्फॉर्मेशन असतात की जो कन्सेप्ट त्याला अंडरस्टँड झालेला आहे, वेदर the language, grammar या सगळ्या बॅरियरमधनं तो जर कन्सेप्ट व्यवस्थित मांडत असेल तर त्याला मार्क दिले जातात. त्याच्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. ओके, वाचायचं, लिहायचं आणि एकदा त्याला आठवून बघायचं, ह्या सिम्पल गोष्टी आहेत, याच्याने करा. आणि बरेच विद्यार्थ्यांची कंप्लेंट असते की सर आम्हाला आठवतच नाही, पेपर हातात येतो, आम्हाला समजतच नाही, हे नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे डोक्यातनं हे काढून टाका, असं काहीच नसतं. तुम्ही 8 ते 10 वर्षापूर्वी आलेलं जे गाणं असेल, मुन्नी बदनाम हुई, हे गाणं तुम्ही पाठ करायला गेले होते? नाही, पण ते अजून आठवतं आहे. तसंच असतं, जर एकदा मन लावून अभ्यास करा तुम्हाला सगळं आठवेल. हे झालं. मग आता दिवसाचं प्लॅनिंग काय करायचं आहे? समजा तुम्ही सकाळी 7ला उठतात, रात्री 11ला झोपतात. मग रात्री सकाळी 7 ते रात्री 11 ह्या वेळेमध्ये तुम्ही ज्या ज्या ॲक्टिव्हिटी करतात ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी एकदा कागदावर लिहा. सकाळी 7ला उठल्यानंतर घरातनं किती वाजता कॉलेजला निघतात, 7 ते 8, मग ह्या वेळेत तुम्ही काय काय करतात, म्हणजे फक्त एक ओरली लिहायचं आहे. आणि हे सगळे एक एक तासाचं तुम्ही ज्या वेळेला लिहाल ना त्यावेळेला तुम्हाला कळेल की याच्यातनं प्रॉडक्टिव्ह वेळ कुठला आहे.
प्रॉडक्टिव्ह वेळ म्हणजे काय, की ज्या वेळेला तुम्ही खरंच अभ्यास केलेला आहे तो म्हणजे तुमचा प्रॉडक्टिव्ह वेळ. आणि मग तुमच्या लक्षात येईल की हा प्रॉडक्टिव्ह वेळ फार कमी आहे. जरी तुम्ही 18 तास जागे असतात तरी तुमच्याकडे प्रॉडक्टिव्ह वेळ हा फार कमी असतो. मग हा प्रॉडक्टिव्ह वेळ तुम्हाला वाढवावा लागेल. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री हळूहळू अर्धा अर्धा तास, 15-15 मिनटं, 20-20 मिनटं, 25-25 मिनटं अशा सगळ्या गोष्टी हळूहळू वाढवत जा. सकाळचा वेळ, दुपारचा वेळ. मग आता तुम्हाला सकाळी चांगलं तुमचं माइंड फ्रेश असेल त्यावेळेला तुम्ही हार्ड सब्जेक्ट घ्या, दुपारच्या वेळेला काही प्रॉब्लेमॅटिक घ्या, न्यूमेरिकल्स घ्या, सायंकाळच्या वेळेला अजून तुम्हाला चांगलं वाटलं असेल तर एखादा थेरॉटिकल सब्जेक्ट प्रिपेअर करा. असं तुम्ही डिव्हाइड करा त्या सब्जेक्ट्सला आणि त्या पद्धतीने तुमचं प्रॉपरली प्लॅनिंग करा, तर तुम्ही कधीही फेल होणार नाहीत जर तुम्ही ह्या पद्धतीने गेलेत. आणि जे वेळ तुमची वाया जाते, जसं तुम्ही मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये, मित्रांमध्ये ही वेळ जर वाया घालत असाल तर ह्या वेळा कमी करा हळूहळू. जर तुम्ही असं प्रॉपर प्लॅनिंग केलं तरच तुम्ही व्यवस्थित पास होणार आहात. जर तुम्ही रेग्युलर रुटीनमध्ये, आता बघा आपला कॉलेजचा स्टार्ट होऊन, डिप्लोमाचं जे कॉलेज आहे हे स्टार्ट होऊन जवळपास 1 ते सव्वा महिना झालेला आहे. जरी अजूनपर्यंत तुमचा काहीही अभ्यास झालेला नसेल तर मग तुम्ही अजून बराच वेळ हातातनं वाया घातला आहे, कारण सबमिशन पण असतात, त्याच्यानंतर तुमचे पर्सनल काही प्रॉब्लेम्स असतात, घरातले काही प्रॉब्लेम्स असतात, याच्यामुळे बराच वेळ तुमचा पुढे गेल्यानंतर वाया जाणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही अभ्यासाला सुरुवात आजपासूनच करायची. एक एक पेज का असेना, एक एक कन्सेप्ट का असेना, हा रोज वाचायचा आणि रोज त्याला लिहायचं, वाचायचं, लिहायचं, आठवायचं. ह्या तीन गोष्टी नीट व्यवस्थित करा, तुमचे सगळे टॉपिक प्रॉपरली प्रिपेअर होतील. ओके, आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचवा, कारण पास तर सगळ्यांनाच व्हायचं आहे. ओके, त्याच्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. Thank you very much guys. आणि एक इन्फॉर्मेशन की सगळ्यांना जे IMP questions, IMP notes असतील, ह्या सगळ्या माझं प्रिपरेशन चाललेलं आहे. जसा मला वेळ मिळतो तशा ह्या नोट्स मी तुमच्यासाठी देणारच आहे. Thank you very much guys. Please like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.